नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवारचा दिवस. या दिवशी महाशिवरात्रीची पवित्र तिथी आलेली आहे. आपल्याला आठ मार्चच्या दिवसभरात उपवास करायचा आहे. रात्रीसुद्धा आपल्याला आपलं व्रत कायम ठेवायचं आहे आणि नऊ मार्चला सकाळी सूर्योदय झाला की आपण आपलं व्रत सोडू शकतो. म्हणजेच काय, आपल्या व्रताचं पारण करू शकतो. आपल्याला आपला उपवास सोडायची या दिवशी मुभा असते. नऊ मार्चच्या साधारणतः संध्याकाळचे साडेसहा वाजेपर्यंत ही तिथी असणार आहे. तर आपल्याला महाशिवरात्रीची तिथी कशी वरदान ठरू शकते याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. या उपायांमुळे किंवा या दिवशी तुम्ही या गोष्टी केल्यामुळे काय होईल, ज्यांचा विवाह होत नाही त्यांचा विवाह जमेल. त्याचबरोबर बऱ्याच जणांच्या पाठीमागे आजारपण लागलेलं असतं तर त्यांचं आजारपणसुद्धा कुठच्या कुठे प पळून जाईल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच दाम्पत्य जे आहेत ते निपुत्रिक असतात आणि जर आपल्याला कोणत्याही प्रकारची संतान प्राप्ती नसेल तर आपल्याला समाजामध्ये काय काय प्रकारचे बोलणे ऐकावे लागतात हे त्या दाम्पत्याला नक्कीच अनुभवायला मिळालं असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा एखादं दाम्पत्य ज्याला मुलगा मुलगी असं काहीच नसतं तेव्हा त्यांना भरल्या घरातसुद्धा उजाड वाटतं. म्हणजेच काय, आपल्याला असणारी मुलं बाळं म्हणजे आपलं जीवन जगण्याचा ते एक आधार असतात. आणि आपल्याला जर संतान प्राप्ती असेल तर मग नक्कीच आपण त्यांच्याकडे बघत बघत आपलं आयुष्य जे आहे ते घालवत असतो. तर मग त्यांनासुद्धा संतान प्राप्ती कशी होऊ शकते तर त्याच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे ते सर्व तुम्हाला महाशिवरात्रीच्या पहिल्या प्रहरामध्ये करायचे आहेत. तर पहिला प्रहर कधी सुरू होतो याची वेळ मी तुम्हाला सांगते. आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवारचा दिवस. या दिवशी संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी प्रथम प्रहर सुरू होणार आहे. तो रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या कालावधीमध्ये तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. आपला सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे सतत आजारी राहणाऱ्या व्यक्तींसाठी. काहींच्या पाठीमागे सतत आजारपण लागलेलं असतं, थोड्या दिवसांसाठी बरं वाटतं, परत आहे तेच सुरू. काही जणांच्या मागे छोटी मोठी दुखणी कायमची चालू असतात आणि काही जणांच्या बाबतीत असं असेल की कठीण आजार त्यांच्या पाठीमागे लागलेला असेल. तर ज्यांच्या पाठीमागे खूप कठीण आजार लागलेला आहे की ते स्वतः हा उपाय करू शकणार नाही, तर त्यांच्या कुटुंबामधल्या कोणत्याही एका सदस्याने त्यांच्यासाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला यासाठी कवठाचं फळ लागणार आहे. असं म्हटलं जातं महाशिवरात्रीच्या दिवशी कवठाच्या फळामध्ये अमृत उतरतं. कवठाच्या ज्या काही बिया असतात त्या सगळ्यात आरोग्यदायी आहेत.
त्यामुळे एरवी आपल्याला कवठाचं फळ मिळत नाही, पण महाशिवरात्रीच्या दिवशी कवठाचं फळ आपल्याला अगदी सहज मिळून जातं आणि महाशिवरात्रीची जी काही पूजा आहे ती कवठाच्या फळाशिवाय पूर्णच होत नाही असं म्हटलं जातं. खरं तर महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये कवट असो, बेल असो, बोर असो, त्याचबरोबर रताळी असो, या फळांना किंवा कंदमुळांना खूप महत्त्व आहे. त्या त्यामधलंच सगळ्यात महत्त्वाचं जे फळ म्हणजे ते म्हणजे कवठाचं फळ. तर कवठाच्या बीमध्ये अमृत उतरते अशी श्रद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी बऱ्याच शिवभक्तांच्या मनात असते. त्यामुळे कवठ खाण्याचे भरपूर फायदेसुद्धा होतात. ज्यांच्या पाठीमागे आजारपण लागलेला आहे त्यांनी मी तुम्हाला जी काही वेळ सांगितली त्या वेळेमध्ये सर्वात प्रथम शिवलिंगाच्या समोर बसायचं आहे. तुम्ही घरी पूजा करणार असाल तर घरी किंवा मग मंदिरात जाणार असाल तर मंदिरात. सर्वात पहिल्यांदा गेल्यावर शिवलिंगाच्या समोर म्हणजेच महादेवांच्या समोर तुम्हाला तीन टाळ्या वाजवायच्या आहेत. तर याचा अर्थ काय होतो, आपली उपस्थिती आपल्याला तिथे दर्शवायची आहे. महादेवाच्या मंदिरात कुणीही जेव्हा जातं तर पूजा झाल्यानंतर किंवा दर्शन झाल्यानंतर तीन टाळ्या वाजवायच्या नसतात. तर आपण महादेवांच्या समोर आलेलो आहोत, आपल्याला त्यांना जागरूक करायचं आहे, आपल्या मनातली इच्छा त्यांना सांगायची आहे आणि यासाठीच तीन टाळ्या सर्वप्रथम वाजवायच्या. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा असेल तर अभिषेक करू शकता किंवा मग तुमच्या पद्धतीने तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, तुम्हाला कवठाचं फळ देवाच्या समोर ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या मनातली ही जी काही इच्छा आहे की तुमचं आजारपण दूर व्हावं किंवा ज्यांना खूप कठीण आजारपण आहे की ते स्वतः तिथे येऊ शकले नाही, त्यांच्या कुटुंबातला एखादा सदस्य आलेला आहे, त्यांनीसुद्धा ही इच्छा तुमच्या त्या आजारी व्यक्तीसाठी सांगितली तरीसुद्धा चालेल. तर हे जे काही कवठाचं फळ आहे ते तुम्ही शिवलिंगाला तर वाहायचं आहे, ते परत आणायचं नाही, पण घरी आल्यानंतर तुमच्या रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला कवठाचं फळ आवर्जून खायचं आहे. लक्षात ठेवा, कवठाचं फळ जर आपण कच्चं खाल्लं तर आपल्याला डोकेदुखी, सर्दी, खोकला असा त्रास होऊ शकतो. त्यामुळे परिपक्व असलेलं पिकलेलं फळ तुम्हाला यासाठी निवडायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने कवठामध्ये गूळ मिक्स करून जी काही चटणी बनवली जाते त्या पद्धतीने खाऊ शकता किंवा कवठाच्या बऱ्याच प्रकारच्या रेसिपी आपल्याला उपवासासाठी सुद्धा बनवता येतात. बरेच जण कवठाची बर्फीसुद्धा बनवतात. तर मग तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही घरी आल्यानंतर ही जी काही कवठाची चटणी आहे ती बनवून खाऊ शकता. तसंही उपवासाला ती खाल्ली जाते. महाशिवरात्रीला कवठ खाण्याला जे काही महत्त्व आहे तेही आपल्याकडून पाळणं होईल. आणि मी तुम्हाला जे काही सांगितलं की अमृतासमान आहे कवठ. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर कवठ खाल्लं तर जणू काही अमृताचं प्राशन आपण करतोय. तर नक्कीच जो काही आजारी व्यक्ती असेल तर त्याला त्याच्या आजारपणापासून नक्की मुक्ती मिळेल. कवठाचे अजून काय फायदे होतात की अनेक वेळा काय होतं म्हणजे फेब्रुवारी जो काही महिना असतो तर उन्हाळ्याची सुरुवात असते, वातावरण बदल झालं की छोटे मोठे दुखणे आपल्या पाठीमागे लागतात. मग कधी कधी आपल्याला भूक लागत नाही किंवा बऱ्याच जणांना भूक कमी लागते, काही जणांना कायमस्वरूपी अपचनाचा त्रास असतो, तर त्यांनीसुद्धा कवठ आवर्जून खावं. अतिसार कधी कधी आपल्याला होतो, म्हणजे जसं वातावरण बदललं किंवा खूप जास्त ऊन वाढलं की खाण्यापिण्यात थोडासा बदल होतो आणि अतिसाराच्या घटना घडायला लागतात. ज्यांना हृदयाशी संबंधित काही समस्या असतील म्हणजे बी पी असेल किंवा मग छाती दुखणे असेल किंवा बऱ्याच प्रकारच्या म्हणजे हृदयाशी संबंधित ज्या ज्या समस्या असतील त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी कवठाची चटणी किंवा कवठ हे फळ आपल्याला कशा पद्धतीने खाता येईल तर ते खावं. त्याचबरोबर ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे त्यांनीसुद्धा आपल्या आहारामध्ये जेव्हा मिळेल तेव्हा कवठाचा समावेश अवश्य करावा. सुरुवात महाशिवरात्रीपासून नक्कीच तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपली रोगप्रतिकारक क्षमता कमी होते आणि मग आपल्याला छोटे मोठे दुखणे मागे लागतात, आपण सतत आजारी पडतो. तर आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला कवठाचं फळ महाशिवरात्रीच्या दिवशी खायचं आहे आणि त्यानंतर जोपर्यंत उन्हाळा आहे तर आपल्याला कवठाचं फळ नक्कीच सहन होऊ शकतं. हिवाळा असेल, पावसाळा असेल त्यावेळेस आपल्याला थोडाफार त्रास कवठामुळे होऊ शकतो, पण नक्कीच तुम्ही कवठ हे फळ खावं. ज्यांना सतत पित्त होतं, त्याचबरोबर करपट ढेकर जाणं हे प्रकार होत असतील आणि ज्यांचा एकदम कठीणातला कठीण आजार असेल त्यांनासुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी एक चमचाभर का होईना गूळ मिक्स केलेलं कवठ अवश्य खायला द्या आणि त्यांच्यामध्ये काय बदल होतो हे तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळेल. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला पाच गव्हाच्या पिठाचे दिवे तयार करायचे आहे, त्यामध्ये फुलवाती लावायच्या आहे तुपात भिजवलेल्या आणि हे जे काही पाच दिवे आहे त्यातले दोन दिवे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजापाशी लावायचे आहे, म्हणजे दोन्ही कोपऱ्यांना दोन, आणि तीन जे दिवे असतील ते तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायचे आहे. उत्तर दिशेला ठेवायला जागा नसेल तर जिथे तुम्ही पूजा मांडलेली असेल घरामध्ये तिथे, किंवा मग तुम्हाला मंदिरात जाऊन हे दिवे ठेवून येणं शक्य झालं तर तुम्ही तिथे ठेवून येऊ शकता. तर अशा पद्धतीने हा पूर्ण उपायाचा क्रम असणार आहे. तुम्ही नक्की हा उपाय करून बघा आणि तुम्हाला यामध्ये फरक जाणवतो का नाही हे तुमच्या नक्कीच लक्षात येईल.
हे दिवे आपल्याला उत्तरेकडेच का ठेवायचे आहेत? तर गंगा नदीचं जे काही स्थान आहे ते उत्तरेकडे आहे. शिवलिंगावर ज्या ज्या पदार्थांचा अभिषेक केला जातो तर त्या सगळ्या पदार्थांचा प्रवाह म्हणजे ते अभिषेकाचे जे काही द्रव पदार्थ आपण ठेवतो तर त्यांचा प्रवाह उत्तरेकडे वाहून जातो आणि गंगा नदीला भगवान शिवशंकरांनी त्यांच्या जटांमध्ये स्थान दिलेलं आहे. या कारणासाठी आपल्याला दिवे जे आहेत ते उत्तरेकडे लावायचे आहे. झोपताना या आजारी व्यक्तीने किंवा ज्या व्यक्तीने आजारी व्यक्तींसाठी हा उपाय केला त्यांच्यासाठी ओम श्री ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा एकदा जप करून किंवा मग तुम्हाला शक्य झालं तर अकरा वेळा जप करून मग झोपायचं आहे. या उपायाचा जो काही क्रम मी तुम्हाला सांगितला, तुमच्या घरी जर शिवलिंग असेल, घरीच तुम्ही पूजा मांडलेली असेल तर तुम्ही घरच्या घरी केलात तरीसुद्धा चालेल. तुम्हाला मंदिरात जाऊन करणं शक्य होत असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन केलात तरीसुद्धा चालेल. आपला दुसरा उपाय आहे, जे दाम्पत्य निपुत्रिक आहे म्हणजे ज्यांना संतान प्राप्तीच नाही आहे. काही जणांच्या बाबतीत असं असेल की स्त्रीला गर्भ राहत असेल पण तो खराब होऊन जात असेल किंवा मग थोडे दिवस होतात आणि लगेच ॲबॉर्शन होऊन जातं, असं घडत असेल तर त्यांनीसुद्धा हा उपाय नक्की करावा. ज्यांना मुलगा आहे आता मुलगी पाहिजे किंवा मग दुसरं बाळ पाहिजे म्हणजे तुम्ही असा विचार करतायत तर त्यांनी केला तरीसुद्धा चालेल, किंवा ज्यांना मुलगी आहे ज्यांना मुलगा पाहिजे त्यांनी केला तरीसुद्धा चालेल. म्हणजे आपल्याला काही का होईना एक अपत्यप्राप्ती व्हावी किंवा जे निपुत्रिकच आहे ज्यांना मुलगा मुलगी काही का होईना पाहिजे तर त्या सर्वांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी क्रम तोच असेल. तुम्ही मंदिरात जाल किंवा घरी कराल. सर्वात पहिल्यांदा शिवलिंगासमोर तीनदा टाळी वाजवायची. त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर तो करायचा. त्यानंतर म्हणजे आता आपण हा जो उपाय आहे तो संतान प्राप्तीसाठी करतोय, तर तुम्हाला काय करायचं आहे, पांढऱ्या रुईची मुळी शोधून आणायची आहे महाशिवरात्रीच्या दिवशी आणि ही मुळी स्वच्छ धुवून काढायची आणि पांढऱ्या रुईची मुळी तुम्हाला नऊ वेळा शिवलिंगाला स्पर्श करून गोल गोल फिरवायची आहे. नऊ वेळाच का, कोणताही जीव जो आहे तो आईच्या पोटात नऊ महिने वास्तव्य करतो, म्हणजेच बाळ जे काय आहे ते जन्माला येण्यासाठी संपूर्ण नऊ महिन्याचा कालावधी आपल्याला बघायला लागतो. त्यामुळे नऊ वेळा ही पांढऱ्या रुईची मुळी, जिला अर्कवृक्ष किंवा आकडा असंही म्हटलं जातं, तर ती शिवलिंगाभोवती म्हणजे स्पर्श करून नऊ वेळा फिरवायची, आपल्या मनातली इच्छा सांगायची. आणि पतीने हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, पत्नीने केला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आणि जरी पतीने हा उपाय केला तरी पण ती मुळी जी आहे ती पत्नी पत्नीकडे द्यायची आहे.
आणि जेव्हा एखाद्या महिलेचा म्हणजे ज्या महिलेसाठी आपण हा उपाय करतोय तर त्या महिलेचा मासिक धर्म येऊन गेल्यानंतर जेव्हा सातवा दिवस असेल तर त्यावेळेस ती जी मुळी असते पांढऱ्या रुईची मुळी, तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय करून व्यवस्थितपणे ठेवून देऊ शकता. त्यानंतर जेव्हा तुमचा मासिक धर्म येईल, मासिक धर्म येऊन गेल्यानंतर जो काही सातवा दिवस असेल तेव्हा तुम्हाला ही पांढऱ्या रुईची मुळी एका लाल धाग्यामध्ये गुंडाळून तुमच्या कमरेला बांधायची आहे. मुळी त्या धाग्यातून पडणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही ही मुळी तुमच्या कमरेला बांधाल त्यावेळेस तुम्हाला परत एकदा ओम श्री ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही एकदा शिवलिंगाला स्पर्श करून ती मुळी आणली की तुम्ही ती ठेवून द्या. आणि नंतर पुढचा आपला क्रम तोच असणार आहे की आपल्याला पाच दिवे जे आहे त्यापैकी दोन दिवे आपल्या मुख्य दाराच्या दोन्ही कोपऱ्यांना लावायचे आहे आणि तीन दिवे जे आहे ते तुम्ही शिवलिंगापाशी उत्तर दिशेला ठेवू शकता किंवा मग बाहेर वगैरे तुम्ही कुठे लावणार असाल तर उत्तर दिशेला ते प्रज्वलित प्रज्वलित करा. गव्हाच्या पिठाचे फुलवातीचे तुपात भिजवलेले तीन दिवे तुम्हाला उत्तरेकडे लावायचे आहे आणि दोन जे असतील ते तुमच्या मुख्य दाराच्या दोन्ही कोपऱ्यांना लावायचे आहे. तर हा आपला जो क्रम आहे तो मी तुम्हाला पहिल्या उपायात सांगितला तरी तोच आहे, दुसऱ्या उपायात सांगितला तरीसुद्धा तो आहे, फक्त उपायांमधल्या ज्या काही समस्या आहे त्या वेगळ्या असतील. आता यानंतरचा जो काही तिसरा उपाय आहे तो आहे विवाह जमण्यासाठी. बऱ्याच मुलामुलींचे विवाह व्हायला सध्या उशीर होत आहे किंवा मग स्थळ येतं, जमण्यासारखी परिस्थितीसुद्धा तयार होते, म्हणजे मुलगा मुलगी म्हणजे जे वर वधू असतात त्यांची पसंतीसुद्धा होते आणि परत अशा काहीतरी गोष्टी घडतात की लग्न जे आहे ते ठरता ठरता मोडून जातं. तर ज्यांचा ज्यांचा विवाह व्हायला उशीर होत आहे किंवा ज्यांना असं वाटतं की आपला जो विवाह आहे तो आपल्या आवडत्या व्यक्तीशी व्हावा, तर मग उद्देश सगळ्यांसाठी एकच असणार आहे की आपला विवाह आता व्हा व्हायला हवा, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तेच तुम्हाला पहिल्यांदा जसं की सर्वात प्रथम आपली उपस्थिती महादेवांसमोर आपल्याला दाखवायची आहे, तीनदा टाळी वाजवायची प्रदोष काळामध्ये, त्यानंतर अभिषेक वगैरे करायचा. आणि यावेळेस म्हणजे ज्यांना विवाहासाठी हा उपाय करायचा आहे त्यांनी शिवलिंगापाशी एक पाण्याने भरलेलं नारळ असतं ज्याला आपण शहाळं म्हणतो, तर ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एक वाटीभर गहूसुद्धा अर्पण करायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. झोपताना म्हणजे उपाय करणाऱ्या व्यक्तीने ओम श्री ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आणि दिव्यांचा जो उपाय आहे तो तिन्ही उपायांसाठी सारखाच असणार आहे. जसं की दोन दिवे मुख्य दरवाजापाशी आणि तीन दिवे जे आहे ते उत्तर दिशेला एकतर शिवलिंगापाशी किंवा मग तुमच्या घराच्या बाहेर जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्ही उत्तर दिशेला हे दिवे प्रज्वलित करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर हा उपाय केला, म्हणजे विवाहासाठी म्हणा किंवा ज्या व्यक्तीच्या पाठीमागे आजारपण लागलेला आहे त्यांच्यासाठी कवठाच्या फळाचा म्हणा किंवा मग ज्यांना अपत्यप्राप्ती नाही आहे त्यांनी पांढऱ्या रुईच्या मुळीचा म्हणा, खूप चांगले असे हे उपाय आहेत. आणि या तिन्ही ज्या काही गोष्टी आहेत त्या महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्यासाठी वरदान असणाऱ्या महादेवांच्या अतिप्रिय गोष्टींचा वापर आपण या उपायांसाठी नक्की करून बघा. आपल्या समस्या ज्या आहेत त्या महादेवांच्या कृपेने नक्कीच दूर होतील. आणि टाळीचा जो काही उपाय मी तुम्हाला सांगितला, टाळीचा उपाय जो आहे तर तो लक्षात ठेवून की तुमची पूजा जेव्हा तुम्ही सुरू करता त्यावेळेसच करायचा आहे. बरेच जण महादेवाच्या मंदिरात जो काही तीन टाळ्यांचा उपाय असतो तो पूजा झाल्यानंतर करतात. पूजा झाल्यानंतर नाही, महादेवांना जागृत करण्यासाठी आणि आपली उपस्थिती दाखवण्यासाठी आपल्याला त्या तीन टाळ्या ज्या आहेत त्या सुरुवातीलाच वाजवायच्या असतात, एवढं मात्र लक्षात असू द्या. वेळ मी तुम्हाला सुरुवातीस सुरुवातीलाच सांगितली की प्रदोष काळापासून आपल्याला हा उपाय सुरू करता येईल. महाशिवरात्रीचा जो काही प्रहर आहे, पहिला प्रहर तो तीन तासाचा असतो आणि जे काही उरलेले तीन प्रहर असतात ते सुद्धा तीन तीन तासांचे असतात. अशा पद्धतीने संपूर्ण बारा तासांची जी रात्र आहे ती जागून काढली जाते. तर मग शक्यतो बरेच जण रात्री जागायला नको म्हणतात किंवा जागरण काळ संपूर्ण चार प्रहरांचा जो काही कालावधी आहे तो खूप कमी जण साजरा करतात. त्यामुळे मी तुम्हाला पहिल्या प्रहरातच हा उपाय कसा करता येईल याची माहिती दिलेली आहे. तर ज्यांना ज्यांना या समस्या आहेत त्यांनी नक्कीच हे उपाय करून बघा. महादेवांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तुमच्या समस्यासुद्धा कायमस्वरूपी निघून जातील आणि तुम्हाला त्यातून एक चांगला मार्गसुद्धा मिळेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती सांगितली ती जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ज्यांना ज्यांना या समस्या असतील ते सुद्धा हा उपाय महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर नक्कीच करून बघतील. चला तर मग भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान नवनवीन माहितीचे व्हिडिओ ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.